हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज जरा वेगळा असा टॉपिक घेऊन आलेली आहे. हा टॉपिक मी का घेतला म्हणजे अहो आपले महाराष्ट्रातली मराठी घरातली मध्यमवर्गीय मराठी घरातली ती मुलगी आहे म्हणून वाटलं घेऊया. नो डाऊट काही रॉंग कंपनीमुळे असेल, कशामुळे असेल, हे सगळं तिला फेस करावं लागलं किंवा तिनं केलं, तिनं केलेलं काही सगळं योग्य असेल म्हणून मी काही म्हणत नाही आहे. काही योग्य अयोग्य काही असेल तिनं तर स्वीकारलं. आणि ती आज कसं bollywood अभिनेत्री राहिली नाही म्हणावं तसं साध्वी राहिलेली नाही, त्यामुळे हिच्याबद्दल थोडंसं बोलूया म्हणून हा विषय निवडलेला आहे. तुम्हाला कळलंच असेल कोणाबद्दल मी बोलते. आपल्याला माहीत आहे आपलं कुंभमेळा आहे केफेला, नो डाऊट खूप मोठा एक हे आहे तर, आणि जगातलं सगळे लोकंसुद्धा जगातली हे बघून एकदम म्हणजे कुठल्याच धर्मातले कुठल्याही ठिकाणी एवढे ते शॉर्ट टाईममध्ये कोटीकटले लोक एकत्र झालेले नाहीत, एवढे भाविक एकदम आलेले नाही. तसं आपण बघतो इथे कितीतरी कोटी लोकांनी स्नान करून, पवित्र स्नान करून कुंभमेळ्याला हाजरी लावलेली आहे. हा कुंभमेळा आहे, मी सांगितल्यासारखं once in hundred and forty four years हा महाकुंभमेळा साजरा होतोय. आहेच ग्रेट स्पिरिच्युअल फंक्शन आहे, मान्य आहे. तरी हे सगळे शिवाय यंदाच कुंभमेळा आणि दोन तीन गोष्टींसाठी खूप गाजला. एक म्हणजे I I T बाबा आणि दुसरं मोनालिसा, साधी माळा विकणारी मुलगी आज आता ती bollywoodमधली एक मोठी नटी बनायला चाललेली आहे. एग्रीमेंट वगैरे केलेलं आहे तिनं, त्यामुळे तिचं आयुष्यच हे कुंभमेळेमुळे बदललेलं आहे. आणि तिसरं नाव, आणि त्याच्याबद्दल मी आजी बोलणार आहे, तर आपली मराठी अभिनेत्री mamtakulkarni.
हिचं का नाही शिक्षण वगैरे सगळं मुंबईला झालं. मुंबईला सेंट जोसेफ्समध्ये झालं. मध्यमवर्गीय कुटुंबातनं आलेली. वडील पोलीस ऑफिसर होते, आई अतिशय धार्मिक, खूप देवाधर्माचं करणारी. आणि तिनं पहिल्यांदा नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये तमिळ सिनेमामध्ये पदार्पण केलं. ती छोटीच होती तशी तेव्हा, पंधरा सोळा वर्षाची असेल जेमतेम. आत्ता ती बावन्न वर्षाची आहे. मग ते सिनेमेपासून तिनं मग एक दशक गाजवलं. म्हणजे नाईन्टीन नाईन्टी वनला तमिळ सिनेमा, नंतर तिनं तिरंगा, आशिक आवारा सैफ अली खानबरोबर, तो तर एकदम हिट झाला. मग तिचं एकदम नाव झालं. त्याचे नंतर वक्त हमारा आणि क्रांतीवीर, करण अर्जुन असे खूप, एक ती दशकभरच असली तरी भरपूर सिनेमे तिनं गाजवले, तिचं नाव झालं. आणि त्या काळचे हायेस्ट मानधन घेणारे अभिनेत्रींपैकी ती गणली गेली. नंतर काय होत गेलं बघा, स्टारडस्टनं त्यांचे कव्हर पेजसाठी एक नवीन, म्हणजे अगदी नावाजलेला पण असा फ्रेश चेहरा त्यांना पाहिजे होता. तसं ते नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये ममता कुलकर्णीला गाठलं. फोटोशूट झाला आणि ममता कुलकर्णीनं त्याला इवाना फार बोल्ड असे फोटोशूट दिले आणि स्टारडस्टपेक्षाही mamtakulkarni जास्त गाजली, खूप जास्त गाजली ती. स्टारडस्टपेक्षाही mamtakulkarni जास्त गाजली. त्याच्यानंतर काय झालं, तिचं जरा आयुष्य बदलायला लागलं. हे मी तर म्हणेन रॉंग रिलेशनशिपमध्ये असेल, त्यामुळे आपण कोणाशी फ्रेंडशिप करताना, रिलेशनशिप ठेवताना तरी विचार करायला पाहिजे, हे असं मला वाटते.
त्यामुळे अंडरवर्ल्डशी तिचं काहीतरी संबंध आहे तसं बातम्या यायला लागल्या. मग हळूहळू तिचं फिल्मी ग्राफ एकदम खाली गेला. दोन हजार दोनमध्ये तिनं तिचं शेवटचं सिनेमा केलेला आहे तो कभी तुम कभी हम. आणि नंतर आत्ता महाकुंभाला ती असं म्हणतीये, त्याच्यानंतर ती दुबईला होती, ती गगनगिरी महाराजांकडनं दीक्षा घेतलेली होती. गेले पंचवीस वर्ष ती साधनेतच बुडालेली आहे असं सगळं ती म्हणतीये. आणि तिने तिचं आत्मचरित्र पण लिहिलेलं आहे, एका योगिणीचं आत्मचरित्र असंच नाव आहे त्याला. आणि ती साध्वी बनली आणि आत्ता कुंभमेळ्यात ती स्नान करण्यासाठी प्रयागराजला संगमावर गेली. आणि तिथे काय झालं, तिथे तिला किन्नर आघाडीच्या प्रमुख त्रिपाठी गाठलं आणि तिला तिच्याशी त्यांची बातचीत झाली, त्यांचं बरंच सगळं बोलणं झालं आणि तिला किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर करायचं ठरवलं. खूप ती म्हणतीये परीक्षा घेतली गेली त्याला, का म्हणजे ही म्हणतीये हिनं साधना केलेली आहे गेले पंचवीस वर्ष तपस्या साधना, त्यामुळे ती हे सगळं झालं म्हणून. तिनं आपले पूर्वजांचे पिंडदान केले, स्वतःचं पिंडदान केलं आणि महामंडलेश्वर बनली. तिनं किन्नर आखाड्याची का निवड केली असं सांगताना ती म्हणते, किन्नर आखाडा बाकी आखाड्यांपेक्षा जरा वेगळा आहे. वेगळा आहे इन the sense इथे त्यांना कुठलेही कपडे घालायला अलाउड आहेत, त्याच्याशिवाय आपले कुटुंबाशी पण ते रिलेशन ठेवून घेऊ शकतात. हे झालं, लगेच दोन चार दिवसातच वाद निर्माण झाला आणि या वादावरून तिला आखाड्याचे संस्थापक ऋषी अजयदास यांनी आक्षेप घेत किन्नर आखाड्याच्या आचार्या महामंडलेश्वरवरून ममतासह लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनाही पदमुक्त करण्याची घोषणा केली. महामंडलेश्वर म्हणजे काय, आपले हिंदू धर्मात आपले शंकराचार्यांचं स्थान आहे तोच स्थान आहे.
त्रिपाठी यांनी सनातन धर्म आणि देशहित बाजूला ठेवून देशद्रोहाचे आरोप असलेल्या ममता कुलकर्णींना आखाड्याच्या नियमांचं पालन न करता थेट महामंडलेश्वर म्हणून पट्टाभिषेक केला असा आरोप दास यांनी केला. नो डाऊट तिच्यावर आरोप होते, पण आता ते कोर्टानं तिला त्या आरोपातनं मुक्त केलेला आहे असं त्रिपाठींचं मत आहे. ह्याच्याशिवाय मग चोवीस जानेवारीला महामंडलेश्वर स्वामी महेंद्रानंदगिरी, आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी आणि अन्य किन्नर महामंडलेश्वरांच्या उपस्थितीत ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर बनवलं गेलं होतं आणि त्यांचं नाव पण माई ममता नंदगिरी म्हणून दिलं गेलं होतं. त्यांना आता त्या महामंडलेश्वर पदावरून हटवलं गेलं. म्हणजे आता ममता साध्वी पण राहिलेली नाही, म्हणजे महामंडलेश्वर पद तर तिचं गेलेलं आहे. सिनेमा करायचं तर तिनं कधीच सोडून दिलेला आहे. पण ती बोलताना ती काही हे सगळ्याला हे करत नाहीये, काही भाव देत नाही. ती म्हणतीये करू दे, तेवढे वर्षाचे माझं तपस्या होती तर करून केलं, मला काही त्याच्याबद्दल देणं घेणं नाही. मी ह्याच्या पुढे म्हणतीये प्रवचन करीन. हां, मी साधू बनलेले आहे, म्हणजे साध्वीण बनलेली आहे असं तिचं म्हणणं आहे. त्यामुळे ती म्हणतीये मी काही प्रवचन करीन किंवा काही स्पिरिच्युअल गोष्टींबद्दल लोकांना त्याच्यावर काही सांगीन, म्हणजे प्रवचन इन अदर वर्ड्स, हे सगळं मी करीन म्हणतीये ती. त्यामुळे आज ती नो ॲक्ट्रेस नो संन्यासी हे कशामुळेच आहे, माझं पर्सनल मत आहे. रॉंग रिलेशन, व्यवस्थितपणे कुठलाही विथ डिसिप्लिन काही फॉलो न केल्यामुळे झालेलं असावं असं मला वाटते. तुम्ही काहीही काम करा, हरकत नाहीये, पण योग्य तर करा. जिथे तर योग्य नाही असं आपल्याला वाटते तर आपण करू नये. आणि ज्या देशात आपला जन्म झालेला आहे, ज्या देशानं आपल्याला अन्न पाणी सगळं दिलेलं आहे, त्या देशाशी तरी आपण कधी गद्दारी करू नये असं मला वाटते. त्यामुळे आपल्याला कसं वाटलं, आपल्याला काय म्हणायचं आहे हे प्लीज मला कॉमेंटमध्ये कळवा. Have a good day.